सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व, तर बघा इथे किती चटपटीत आणि किती छान असा मस्तपैकी कडक आपल्याला नाश्ता तयार आहे उपवासासाठी. कुठल्याही ऊपवसाला खा, एकादशीला, सोमवारला, चतुर्थीला, नवरात्रामध्ये, श्रावण पूर्ण महिनाभर जरी तुम्ही हे नाश्ता खाल्ला तर तुम्हाला असं वाटेल किती खाऊन किती नाही, एवढं चटपटीत आणि छान असा आपल्याला शेंगदाणा बटाट्याचा नाश्ता तयार आहे आणि एकदम कुरकुरीत सुद्धा आहे. खूप छान कडक असा छान असा मस्तपैकी आपल्याला नाश्ता तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि कुठल्याही उपवासासाठी लागेल असा आपण नाश्ता तयार करून घेऊया. ज्यांना पण फराळाचं आवडत नाही, कोणाला फराळाचं आवडत नाही, साबुदाणा आवडत नाही, त्यांच्यासाठी हे एकदम अतिउत्तम नाश्ता तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक बटाटा घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर बटाटा आपल्याला छान असं साळून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा साळून घेतलेला आहे, कट करून घेऊया. इथं बटाटा आपल्याला कट करताना एकदम बारीक बारीक फोडी कट करायच्या आहेत. तर इथं बटाटा असा आपण कट करून घेणार आहोत आणि एकदम पातळ असा कट झाला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण त तेलामध्ये फ्राय करणार त्यावेळेस एकदम छान असा फ्राय झाला पाहिजे. आता ही जरी साईज मोठी असली तर ही आता आपल्याला पातळ साईज बनवायची, एकदम चौकोनमधली एकदम अशी पातळ साईज बनवून घेऊया. तर बटाटा आपल्याला सगळं असा बारीकमध्ये कट करून घ्यायचा आहे. बटाटा कट करून पाण्यात घालून घ्यायचं लगेचच. इथे बटाटा आपण कट करून घेतलेला आहे. बटाटा दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपण बटाटा दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. मी इथे एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला बटाटा सुकून घ्यायचा आहे. कॉटनच्या कापडावरती तेव्हाच पाणी निघून जातं, त्याच्यामुळे पटकन बटाटा त्याच्यावर टाकून घ्यायचा. म्हणजे आपल्याला फास्ट दिवशी आपल्याला कोणालाही उपवास असेल तर पटकन असा नाश्ता तयार होतो. ज्यांना फराळाचं आवडत नाही, त्यांना खिचडी आवडत नाही, त्यांच्यासाठी हा नाश्ता चालू आहे. तर इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली, गॅस चालू करेल. इथे एक चमचा आपल्याला गावरान तूप घालून घ्यायचं आहे. एक चमचा आपण गावरान तूप घालून घेतो इथं. इथे बटाटा छान असा सुकलेला आहे बघा, हाताला पाणी वगैरे काही लागत नाही. तर छान असा आपण आता तेलामध्ये तुपामध्ये घालून घेतो. तेल असलं तरी चालेल, काही हरकत नाही. इथे मी तूप घालून घेतलेले आहे, तुम्ही तेलामध्ये जरी बनवलं तरी काही हरकत नाही. तुपात छान असा आपल्याला बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. आणि छान असा बटाटा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. सारखं सारखं हलवायचं नाही. आता आपल्याला दोन मिनिटं बटाटा असंच सोडायचा आहे, याला न हलवता जोपर्यंत खालच्या बाजूने चटका बसत नाही तोपर्यंत आपल्याला बटाटा असंच ठेवायचा आहे. तर इथे दोन मिनिटं झालेली, आता आपण बटाटा उलटा पालटा करून घ्यायचा आहे. तर बघा एक साईड छान अशी झालेली आहे. असा एकदम कडक छान असा झाला पाहिजे बटाटा. गॅस फुल करायचा नाही, गॅस एकदम कमीच ठेवायचा. आता हलवून घ्यायचा आणि पुन्हा आपल्याला पसरून द्यायचा बटाटा छान असा.
आता परत एकदा आपण बटाटा हलवून घेऊया. खाली जळू द्यायचा नाही आणि आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचा. एकदम कडक असा मस्त बनवून घ्यायचा आहे. बटाटा बघा कसं छान असा फ्राय झालेला आहे आपल्याला. जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटांमध्ये बटाटा छान असा फ्राय होऊन जातो. ज्यांना पण बटाटा आवडतो त्यांनी ही रेसिपी नक्की करावा. उपवासाच्या दिवशी, एकादशीला, सोमवारला, चतुर्थीला, कोणत्याही उपवासाला चालेल. नवरात्रामध्ये सुद्धा हे चालतं खायला, नाश्त्याला. तर छान असा कडक बनवून घेऊया आपण. बटाटा छान असा इथं आपल्याला फ्राय झालेला आहे बघा किती छान असा मस्त लाल झालेला आहे बटाटा. आता काढून घ्यायचा तो आपल्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. एकदम कडक वाजणारा असा बटाटा इथं आपल्याला कडक छान असा कमी गॅसवर करायचा, म्हणजे एकदम कडक छान असा मस्तपैकी होतो फ्राय. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया इथे. तर इथे थोडंसं तूप शिल्लक आहे बघा. आता अजून थोडंसं आपल्याला जास्त नाही, थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. आता ह्यो अर्धा चमचा घालून घेतला आपण तूप. आणि इथे मी मिरची थोडीशी कट करून घेतलेली बघा, तीन मिरची घेतलेली, तीन मिरची उभी कट करून घेतली, घालून घेऊया तेलात. ती पण छान फ्राय करून घ्यायची आपल्याला. इथे घेतलेले मी शेंगदाणे, तर ते शेंगदाणे सुद्धा आपण आता इथे घालून घ्यायचे. आता शेंगदाणे पण आपल्याला असे फ्राय करायचे, एकदम कडक झाले पाहिजे असे एकदम फ्राय करून घेऊया मिरचीसोबत. आता इथे शेंगदाणे सुद्धा छान फ्राय झालेले बघा कसे वाजतात. शेंगदाणे सुद्धा छान फ्राय झालेले. आता आपण हे बटाटे पुन्हा याच्यात घालून घेणार आहोत. ते छान असे पुन्हा फ्राय होऊन द्यायचे बटाटे आणि शेंगदाणे दोन्ही पण मिक्स छान फ्राय होऊन करून घ्यायचे. थोडंसं मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा मीठ घेतलेले घालून घ्यायचे त्याच्यावरती. छान असं चटपटीत आणि चविष्ट असं आपल्याला नाश्ता तयार होतो उपवासाच्या दिवशी. ज्यांना पण फराळाचं आवडत नाही, खिचडी आवडत नाही, त्यांच्यासाठी हे फास्ट दिवशी होतं. आणि तुम्हाला फक्त नुसते शेंगदाणे बनवायचे असेल तर फक्त शेंगदाणे सुद्धा बनवू शकता. पण याच्यामध्ये तुम्ही बटाटा खाऊन बघा किती चविष्ट लागतो आणि खूप छान लागतो. आता आपण गॅस बंद करूया आणि डिशमध्ये काढून घेऊया. पाच मिनिटं आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत असा आपल्याला नाश्ता तयार होणार आहे. गॅस बंद केला आपल्याला पाच मिनिटं, मी तुम्हाला म्हटलं पाच मिनिटं थांबायचं आहे, पण पाच मिनिटं असं थांबायचं आपल्याला कढईमध्येच ठेवायचं आहे. कढईतून डिशमध्ये काढायचं नाही लगेच, कारण की थोडंसं कडक होण्यासाठी आपण याच्यामध्येच ठेवून घेणार आहोत. इथे आपल्याला उपवासाचा नाश्ता छान असा कडक झालेला आहे बघा. याच्यावरती थोडंसं आता आपल्याला दोन ते तीन थेंब असं लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे. जर समजा तुम्हाला लिंबू नको असेल तर लिंबू नाही घालायचं. छान असं कडक झालेलं आता खायला एक एकच नंबर लागणार, खूप चविष्ट लागणार.
ही रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती चटपटीत आणि किती छान असा उपवासाचा नाश्ता इथे तयार आहे. जर तुम्हाला तुम्हाला बटाटा जर आवडत नसेल तर तुम्ही बटाटा नाही खायचा, फक्त शेंगदाण्याचे सुद्धा कडक शेंगदाणे खूप छान असे मस्तपैकी इथे होतात. तर इथं आपल्याला बटाटा आणि शेंगदाण्याचा फ्राय छान असं झालेलं आहे. तर नक्कीच आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.